नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण namo shetkari sanman yojana या योजनेबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. या योजनेचा चौथा व पाचवा हप्ता हा येणाऱ्या आठवड्यामध्ये, ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. त्याआधी हा हप्ता मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ज्या व्यक्तीला pm kisan योजनेचा हप्ता मिळालेला आहे, मागचा हप्ता ज्या व्यक्तीला भेटला आहे त्याच व्यक्तीला हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा हप्ता मागील हप्ता भेटला होता त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. तिसरा व चौथा हप्ता मिळण्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत? जे शेतकरी pm kisan योजनेअंतर्गत लाभ घेतात ते शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत पण लाभ घेणार आहेत, त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी आपण pm kisan eKYC करून घेणं गरजेचं आहे. आपलं आधार खातं बँकेला लिंक करणं गरजेचं आहे. आपलं आधार कार्ड बँकेला लिंक करणं गरजेचं आहे. तर आपलं आधार संलग्न खातं बँकेला लिंक कसं करायचं या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर NSB Digital Marathi चॅनलवर आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आधार संलग्न बँक खातं आपलं स्टेटस चेक करून बघा की आपल्या आधार PM किसानचं स्टेटस चेक केल्यानंतर आपलं आधार संलग्न बँक खातं नो दाखवत असेल तर आपल्याला जवळील बँक पोस्टमध्ये खातं खोलून आपला हप्ता थकलेला असेल, आपला हप्ता येत नसेल तर बँक पोस्टमध्ये आपलं खातं खोलून घ्या. आपलं आपोआप DBT link खातं, आधार संलग्न खातं होऊन जाईल. तरी महत्त्वाची माहिती होती. येणारा हप्ता हा नमो शेतकरी योजनेसाठी जे शेतकरी pm kisan योजनेसाठी पात्र आहे तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पण पात्र होतील. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. त्यासाठी लवकरात लवकर आपलं आधार संलग्न बँक खातं करून घ्या आणि आपण या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.